आज गावाला जायचं होतं, सगळे रेडी होऊन बसलेले होत्या गाडीमध्ये. लवकर उठून ज- बघा आमचे लेकरं किती छान शांत दिसत आहेत ना व्हिडिओमध्ये. जेवढे व्हिडिओमध्ये शांत दिसत आहेत तेवढे शांत नाहीत. चारच आहेत पण दहाच्या बराबर आहेत बरं काय. तर आज आम्हाला जायचं होतं गावाला. तर कोण्या गावाला मी सांगते समोर. तर ज्या गावाला जायचं होतं आम्ही त्या गावाला येऊन पोहोचलो. जय श्रीकृष्ण मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा आणि लाईक जरूर करा. तर इथं बघा, ज्या आम्ही देवाला आलो होतो, देवाला म्हणजेच आंबाळीला आलेलो होतो आम्ही. इथं दत्तात्रयाचं मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे. समोर तुम्हाला व्लॉगमध्ये बघायला भेटेलच. तर आम्हाला तब्बल अडीच तास लागलेला आहे प्रवासाला. तर इथं बघा आमच्या आरूला हाय करायचा आणि फोर्स द्यायचा खूप इंटरेस्ट आहे. तसं तर तिला प्रत्येक गोष्टीमध्ये इंटरेस्ट आहे बरं का. तर इथं आम्ही ज्या जागी पोहोचायचं होतं त्या जागी पोहोचलो, अंबाळीच्या जागी. खूप छान वातावरण होतं, थोडं कोवळं कोवळं ऊन निघालेलं होतं. तर इथं आम्ही दहा वाजता पोहोचलो होतो, सकाळी लवकर निघालेलो होतो म्हणून लवकर पोहोचलो. तर इथं आरतीला वेळ होता, तिघी जावा मस्त गप्पा मारत बसलेले होतो. तर आरूला सांगितलं एक क्लिप घे म्हणून. तर इथं बघा विडा अवसर ठेवला आणि आरतीला वेळ झाली होती. तर इथं आरती पण झाली. एवढी सुंदर वाटतं ना आरती होताना, असं मन प्रसन्न होऊन जातं. तर ऐका तुम्ही किती छान आरती म्हणता येता. इथं बघा मंदिराच्या आतमध्ये किती सुंदर सजवलेले आहेत सगळे सगळे भिंती भिंग भिंगाने सजवलेले आहेत बघा. इथं जेवढे तुम्हाला भीती चमकत ते ते दिसते ना, सगळे काचानेच सजवलेले आहेत काचाच्या भिंगाने. आणि इथं मोर पिसारा पण काचाच्या भिंगानेच काढलेला आहे. किती सुंदर वाटत आहे आणि किती मस्त कलाकृती केलेली आहे बघा. इथं छोटूशी मूर्ती आहे देवाची आणि सगळे भिंती असेच आहेत, बाहेरून सुद्धा असंच आहे. म्हणजे देवाचं मंदिर म्हणजे काचेने सजवलेले किती सुंदर दिसतंय आणि डिझाईन पण खूप छान दिसते. एसी पण होती मंदिरामध्ये. आणि हा आहे मंदिराच्या बाहेरचा परास परिसर, खूप छान होता. आणि किती भाविक आले तरी मावायसारखी जागा आहे, खूप प्रशस्त जागा आहे इथं बघा. आणि मस्त वाटत होतं आणि सगळीकडून अशी थंड हवा लागते. असे मोठे मोठे असे विंडोज बनवलेले आहेत. आणि ह्या रांगेमधून बघा असे बांबू बांधलेले आहेत रांगेमध्ये जाण्यासाठी. जास्त गर्दी असली का एक महिलांसाठी आणि एक पुरुषांसाठी असे दोन बांबू बांधलेले होते स्टीलचे इकडे इकडं. जास्त गर्दी असली का मग या रांगेतून जाऊन दर्शन करायचं. इथं बघा मंदिराच्या बाहेरून सुद्धा भिंतीला असंच म्हणजे भिंगाने सजवून अशी डिझाईन काढलेली होती. इथं किती सुंदर वाटत होतं आणि खूप भारी होतं. आणि हे भा मंदिर खूप भारी वाटत होतं बाहेरून सुद्धा आणि आतून सुद्धा. आणि इथं खूप मस्त वाटतं आलं का, कोणतंही मंदिर असो शांतच असते वातावरण. आणि म्हणजे वाईब्स तर पॉझिटिव्ह असतातच, पण सोबत आपले विचार पण बदलतात मंदिरात आलं का नाही का. तर इथं छान वाटत होतं एकदम असं, म्हणजे वरीपर्यंत असं सगळीकडेच भिंग होते, एकही जागा अशी नव्हती की तिथं भिंग नाही भिंतीला.
एवढं पूर्ण भिंगाने सजवलेले आणि भरलेले होतं. आणि इथं देवाची मूर्ती किती छान आहे बघा. आणि असं बघा इथं पाठीमागून परिसर होता असा होता आणि मंदिराच्या पाठीमागून एक दरवाजा होता आणि खाली जायला पायऱ्या सुद्धा आहेत. मुख्य दरवाजा नसून मंदिराच्या पाठीमागे सुद्धा एक दरवाजा आहे आणि खूप छान वातावरण होतं. आणि इथं बघा मस्त डोंगर दिसत होता वरून, एवढं मस्त वाटत होतं ना, खूप भारी व्ह्यू वाटत होतं. इथं आलं का बघा इथं कुठं जायची गरज नाही फिरायला असं वाटलं मला. किती सुंदर व्ह्यू होता, सगळं असं डोंगर वरून दिसू लागला होता आणि खाली रोड होती. असं म्हणजे मंदिराच्या पाठीमागून पुरं असं म्हणजे एकदम भारी दिसत होतं. आणि किती मंदिर उंच असल्यामुळे खालचं सगळं दिसत होतं आणि झाडी झुडपी सगळं असं भारी वाटत होतं. आणि इथं बघा रियांशचे पप्पा रियांशला घेऊन थांबलेले होते आणि मंदिराच्या मुख्य द्वार असा आहे बघा. आणि इथं आम्ही निघालो होतो, खूप वेळ झालेला होता, अडीच वाजले होते आम्ही निघायला आणि पोहोचायला पण वेळ लागत होता. तर इथं आम्ही निघालो, आम्हाला अजून एका दोन मंदिरामध्ये दर्शन घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं निघालो. आणि इथं बघा श्री क्षेत्र दत्तात्रय संस्थान म्हणून आहे, गगनमाळ आहे. हे मुख्य मंदिर आहे पहिलंच, जुन्या काळापासून हे मंदिर मेन होतं. आणि हे मंदिर आधी बनलेले आणि आपण पूर्वी दाखवलेलं मंदिर ते नंतर बनवलेले होतं. आणि हे बघा हे मंदिर सुद्धा काचेने सजवलेले आहे, खूप सुंदर आहे. ह्याला गगनमाळ मंदिर म्हणतात, असंच काहीतरी नाव होतं त्या पाटीवर बघूनच, मलाही तेवढी काही माहिती नाही, पण खूप छान होतं काही असो. आणि असं बघा मन मध्ये अशी मूर्ती आहे, इथं पण दत्तात्रेयाचीच मूर्ती आहे, खूप भारी वाटत होतं. आणि इथं पण बघा भिंगाने सजवलेले असे छोटे छोटे स्टारची डिझाईन होती, खूप भारी होतं मधी पण. इथं इथं छान वाटत होतं. इथं पण असे भिंगानं सजवलेले मंदिर असलं का खूप असं चमचम भारी वाटतं. इथं छान वाटत होतं. आणि पंखा पण होता इथं, एकदम सुंदर असं स कलाकृती केलेली होती. बघा ना किती सुंदर, आपल्याला साधी डिझाईन काढत नाही तर हे भिंगाने सजवले तर मंदिर किती भारी वाटत होतं. आणि इथं देवाजागी विडा अवसर वगैरे ठेवलेले होतं. तर इथं सगळी पूजा झालेली होती, आम्हाला इथे यायला खूपच उशीर झाला तिथं पूजा करून. बघा आमचे लेकरं इथं किती शहाण्यासारखे दर्शन घेतात, दंडवत टाकतायत सगळे. आणि आमची कृषिका पण टाकते. आणि लेकरं खूप शहाण्यासारखे वागत होते, व्हिडिओ काढते म्हणून. आणि दंगा पण तेवढाच घातलाय बरं का. रियांश तर आज खूपच सतवला, खूपच रडला. आणि इथं बघा डॉली पण आमची मस्त छान दंडवत घालते देवाला, दंडवत म्हणतात आमच्या इथं म्हणजे देवाला. तर आम्ही निघालो परतीला घराकडे. तर आज असा होता आमचा प्रवास. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. तर इथं आम्हाला मधीच थांबून केळीचे पानं घ्यायचे होते, तर इथं आम्ही केळीचे पाने घ्यायला थांबलो बघा.
चलो चलो चलो.
आणि इथं सगळे थकून गेलेले होते असे, सकाळी लवकर उठून लवकर निघाल्यामुळे सगळे थकून गेलेले आहेत.
हे त्यांच्या भाषेमध्ये काय सांगते माहिती आहे, हे लेकरं लईच गडबड करू लागले कार मध्ये, तेव्हाच मी एक व्हिडिओ.
तर इथं बघा आमची कृषीची घाई गडबडच चालली होती, लेकरं धिंगामस्ती करत होते खूपच.
हा, इकडून एक येत. कुठे गेलेत कृष्णाबाई? इथंच आहेत की?
माणसाला ते दुकान या शेतवाल्या दाखते काय हो?
बघते, तसं शेत व्हायरल होऊन जाते. हे डाली बघाली याच्यातून डालू.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.
अयो, तर असं ठेवा. इकडे बघा सगळे.
तर इथून सुद्धा हाय करत होते आणि बघत होते. मावता मावेना त्या कारमध्ये लेकरं खूपच घाई गडबडच करत होते. आणि इथं केळीचे पानं पण घेऊन झालेले होतं. तर त्याचं कारण केळीचे पानं घेण्याचं कारण हा घरी जाऊन सत्यनारायणची पूजा करायची होती म्हणून इथं केळीचे पानं घेत होतो आम्ही. आणि चला बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्लॉग आवडला तर सबस्क्राईब करायला.